कोणत्याही अभियानाची नांदी ही सातारा जिल्ह्यापासूनच होत असते. सातारा जिल्ह्याचा विकास हाच ध्यास बाळगून आपण सर्वजण या कार्यशाळेमध्ये उपस्थित आहोत. कोणत्याही अभियानाची यशस्वीता जर पाहायची असेल महाराष्ट्र राज्यात तर सर्वजण आधी सातारा जिल्हा पाहतात. म्हणजे सातारा जिल्हा हा बेंचमार्क म्हणून पाहिला जातो. आधी सातारा जिल्ह्याची यशस्वीता पाहिली जाते, नंतर आपापल्या जिल्ह्याचं नाव नक्की कोणत्या नंबरला आहे हे नेहमीच पाहिलं जातं. असं सातारा जिल्ह्यातील काम हे नेहमीच अग्रेसर होत असतं आणि याही अभियानात हे काम असंच अग्रेसर राहणार आहे आणि जास्तीत जास्त बक्षिसं आपल्या सातारा जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळणार आहेत. अशी खूणगाठ जशी तुम्ही बांधली तशी सर्व सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनीही या कार्यशाळेनिमित्त बांधलेली आहे. आजची आपली ही सातारा जिल्हास्तरीय कार्यशाळा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे समस्त महाराष्ट्र राज्यात आपण राबवत आहोत. यामध्ये सर्वांना भरभरून बक्षीस मिळणार आहे. राज्यस्तरावर प्रथम क्रमांक येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटीचं तब्बल बक्षीस मिळणार आहे. द्वितीय क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला 3 कोटीचं बक्षीस मिळणार आहे आणि तृतीय क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला राज्यस्तरावर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे समस्त महाराष्ट्र राज्यात आपण राबवत आहोत. यामध्ये सर्वांना भरभरून बक्षीस मिळणार आहे. राज्यस्तरावर प्रथम क्रमांक येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटीचं तब्बल बक्षीस मिळणार आहे. द्वितीय क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला 3 कोटीचं बक्षीस मिळणार आहे आणि तृतीय क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला 2 कोटीचं बक्षीस मिळणार आहे. चला एकत्र येऊया, समृद्ध गाव घडवूया या एकाच ब्रीद वाक्यानं आपण आपला गाव, आपला तालुका आणि आपला जिल्हा समृद्ध आणि विकसित करण्यासाठी एकत्र जमलेला आहोत. ही बक्षीस जशी राज्यस्तरावर मिळणार आहे तशीच ती तालुका, जिल्हा आणि विभाग या स्तरावर मिळणार आहे. एकूण 100 गुणांचं गुणांकन या अभियानासाठी असणार आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत दरवर्षी हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे होणार आहे आणि या अभियानाअंतर्गत ज्यांचे नंबर येतील त्या सर्व ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदा असतील, या सर्वांनाच भरभरून बक्षीस मिळणार आहे. या अभियानामध्ये एकूण मुख्य 7 घटक आहेत आणि त्या 7 घटकांमध्ये आपल्याला विभाजन केलेलं आहे आणि त्याला 100 गुणांचं गुणांकन दिलेलं आहे. या अभियानाचा मुख्य उद्देशच केवळ गावांना पुरस्कार देणं नसून गावागावांमध्ये विकासाची एक निकोप स्पर्धा निर्माण करणं आहे, सुशासन प्रस्थापित करणं आहे आणि प्रत्येक गावाला आत्मनिर्भर करणं हे या अभियानाचा मुख्य उद्देश आहे.
मग यामध्ये 7 जे मुख्य घटक आहेत त्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत असेल, सक्षम पंचायत असेल, जलसमृद्ध स्वच्छ आणि हरित गाव. आताच आपण पाहिलं हरित गाव आपण साजरं करतोय, त्यामुळे आपण उपस्थित सर्व मान्यवरांना पारिजातकाची छान रोपटे देऊन त्यांचं स्वागत केलं. आताच आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या सातारा जिल्ह्याचे भूषण आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, मंत्री ग्रामविकास पंचायत राज महाराष्ट्र राज्य उपस्थित झाले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या मंत्री महोदयांचं स्वागत करायचं. आदरणीय साहेबांचं स्वागत पारिजातकाचं छानसं रोपटं देऊन करावं असं मी आदरणीय याशनी नागराजन मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा यांना नम्र विनंती करते की आपल्या लाडक्या भाऊंचं आपण या कार्यशाळेच्या निमित्ताने हार्दिक स्वागत करावं. हरित सातारा हेच ब्रीद वाक्य घेतलेलं आपला सातारा जिल्हा आणि त्या निमित्तानेच आपण पारिजातकाचं रोपटं देऊन सर्वांचं स्वागत केलं. उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की आपल्या शुभ हस्ते या जिल्हास्तरीय कार्यशाळेचं दीप प्रज्वलन आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते करावं. ज्ञान समृद्धी व विकासाचं प्रतीक असलेल्या दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचा चला सर्वांच्या उपस्थितीत शुभारंभ करूया. दीपज्योती नमस्तुते, दीपज्योती जनार्दन, दीपो हरतो मे पाप, संध्या दीप नमस्तुते, संध्या दीप नमस्तुते. प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला आपण दीप प्रज्वलन करत असतो. दीप प्रज्वलन करणे खरं तर ही एक परंपरा नाही, तर ज्ञान ऊर्जा सकाळ उपक्रम आणि अभियान राबवत असतो. आणि आत्ताच होऊन गेलेल्या गणरायाच्या गणेश उत्सवामध्ये ज्या ज्या ग्रामपंचायतींनी गावांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला त्या सर्व गावांचं आपण व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते एक छानसं अभिनंदनपर शुभेच्छा पत्र देऊन त्या सर्वांना गौरवणार आहोत. मी ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख करेन त्या गावच्या उपस्थित मान्यवरांनी व्यासपीठावर येऊन आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. प्रथमतः मी आमंत्रित करते सातारा तालुक्यातील वरे गावातील सर्व मान्यवरांना, कृपया आपण लवकरात लवकर व्यासपीठावर येऊन आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सातारा तालुका वरेगाव यांनी यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला, यामध्ये त्यांचा व्यासपीठावरील सर्व मंत्री महोदय यांच्या हस्ते आपण अभिनंदनपर सन्मानपत्र देऊन सत्कार करत आहोत. यानंतर कोरेगाव तालुक्यातील काळोशी गावातील मान्यवरांनी तयारीत राहायचे. कोरेगाव तालुका काळोशी ग्रामपंचायत. प्रत्येक गणेशोत्सव केलेला असेल, पर्यावरणपूरक देखावा असेल, यासाठी तुम्हाला सन्मानित केलं जाते. यानंतर कोरेगाव तालुका कळवशी ग्रामपंचायत, कृपया आपण तयारीत राहायचे. यानंतर खटाव तालुका यामधील पुसेगाव आणि सातेवाडी ग्रामपंचायत, त्यामधील विविध मान्यवरांनी तयारीत राहायचे, लगेचच यायचे. चला, मातीच्या मूर्ती असतील, नैसर्गिक सजावट असेल, घरगुती विसर्जन असेल, पाण्याची बचत असेल, या गोष्टींचं उत्कृष्ट पालन या पर्यावरणपूरक गणपती उत्सवात आपण केलं म्हणून सातारा जिल्हा परिषद आणि सर्व मंत्री महोदय यांच्या हस्ते आपल्याला सन्मानित केलं जाते. खटाव तालुका, पुसेगाव आणि पंचायत अधिकारी हे प्रतिसाद देऊन आपल्या सातारा जिल्ह्यातील ग्राम नावलौकिक वाढवणार आहेत. आपल्या या कार्यक्रमासाठी, कार्यशाळेसाठी उपस्थित आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब हे उपस्थित झाले. त्यांचं मी सातारा जिल्हा परिषदेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करते. यानंतर मी आमंत्रित करते आपले लाडके भाऊ की आपण सर्वांना उद्बोधित करावं.
सातारवाल्यांचा आवाज येत नाही आहे. आजपर्यंत ग्राम विकास खात्याचं कुठली योजना आली आणि जेव्हा गावच्या विकासाचा विषय आला तेव्हा राज्यामध्ये कलशेट्टी साहेब कायम सातारा जिल्हा परिषद पुढे राहिली आणि कुठली गावाच्या विकासाची तुमची कुठली योजना असेल, किंबहुना जलयुक्त शिवार असेल.
धन्यवाद भाऊ. नक्कीच तुमच्या पाठीशी आपल्या सातारा जिल्ह्यातील समस्त जनता पाठीशी उभी राहणार आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्यातील समस्त जनतेच्या पाठीशी उभे आहात आणि तुमच्या पाठीशी सातारा जिल्ह्यातील जनता या अभियानात नक्की उभी राहणार आहे. मला चवळी संबंधी एक सांगायचं वाटतं. जावळी तालुक्यातील पिरामणीवाडी सारखं छोटंसं 75 कुटुंब असलेले लोकसंख्या असलेल्या गाव चवळी काय करू शकतं? या गावाने 5 लाख रुपयांचा उठाव शाळेसाठी जमा केला आणि शाळेच्या नावे 50,000ची कायम निरंतर ठेव ठेवली. म्हणजे एक गाव मनात आणलं तर काय करू शकतं याचं उत्तम उदाहरण हे आहे. यानंतर आदरणीय मल्लीनाथ कलशेट्टी साहेब, उपमहासंचालक तथा संचालक, राज्य ग्रामीण विकास संस्था यशदा पुणे.
हे मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी आपल्या या कार्यशाळेसाठी फलटण विधानसभा मतदारसंघाचे आपले लाडके आमदार सचिन पाटील साहेब हे उपस्थित झाले. त्यांचा स्वागत या व्यासपीठावर आदरणीय राहुल देसाई साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांच्या हस्ते होते. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि कलशेट्टी साहेबांना मी विनंती करते की सर्वांना आपण या अभियानाविषयी उद्बोधित करावं. आदरणीय कलशेट्टी साहेब.
या ठिकाणी भाऊंनी डिटेल मार्गदर्शन केल्यामुळं मला फार वेळ लागणार नाही.